नमस्कार, मी नितीन मुळे, कृषी क्रांती रोपवाटिका, खंडाळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज आपण आलो आहे सांगली येथे, तुंग येथे टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहेत आपण. गुरु या व्हरायटीबद्दल आपण बघूया. ही गुरु ही व्हरायटी गावरान सेगमेंटमध्ये राऊंड शेप आणि जाड कातडं असणारी व्हरायटी आहे. याचं ओव्हरऑल 12 महिन्यामध्ये उत्पन्न घेऊ शकतो शेतकरी. याची लागवड केल्यापासून 60 ते 65 दिवसात हार्वेस्टिंगला येतो. सेटिंग बघू शकता, सेटिंग एक नंबर आहे. भरपूर माल सेटिंग होतोय. माल जसं तुटल तसं वरती साईज पण व्यवस्थित दिसते आणि स्किन याची कातडी इतकं जाड आहे, त्यामुळे मार्केटला चांगली डिमांड आहे. त्यामुळे आपण 12 महिने या व्हरायटीची, गुरु या व्हरायटीची लागवड करू शकतो. मागील वर्षी आपण या व्हरायटीची रोपं बऱ्याच शेतकऱ्यांना दिली होती. त्यांचा रिपोर्ट एकदम छान आले. मार्केटला व्यापाऱ्याकडनं चांगली पसंती मिळाली. याही वर्षी त्याच शेतकऱ्यांची रिपीट डिमांड झाली. तर शेतकरी बांधवांना टोमॅटोचे, इतर कुठल्याही भाजीपाल्याची रोपं पाहिजे असतील तर आमच्या कृषी क्रांती रोपवाटिका या नर्सरीमध्ये हजर स्टॉकमध्ये आणि बुकिंगनुसार उपलब्ध होतील. Mobile number 9922762509.